नाही, माझा दागिना बरोबर होती आहे.
म्हणजे आम्ही बस नाही, आम्ही तुला सांगितलं असता असं आपण बस नेले का मागे एकदा? हा, चिकनच तुम्हाला जरा सर आपण बनवायला पाहिजे जागा बघतो आम्ही बसायला. लवकर ये म्हणतो, लवकर ये. बघतो मोबाईल उचकली आणि माझ्याकडे. हे बघ कसं आले.
नाही, बघता तो उचलला मी.
मोबाईल या करून ठेवतो.
सतीश तुझा मॅप नाही बनला.
पहिले इकडे
राया शिवरायांच्या किल्ल्यांची सफर देशील का? मला दावून शिवनेरी किल्ला रायगडावर नेशील का? राया शिवरायांच्या किल्ल्यांची सफर देशील का? मला दावून शिवनेरी किल्ला रायगडावर नेशील का? मला दाखवा ना राया, दावाना कर्नाळा किल्ला, जाऊ जोडीनं गोडीनं पाहण्या तोरणा किल्ला.
Fracture the light. Look at you tonight.
तू आता दिसला.
ਤੇ ਹਨੇਰੇ ਘਟਦੇ, ਉਂਗਲਾਂ ਚ ਪਾ ਕੇ ਤੂੰ ਧਨਕ ਫਿਰਦੀ, ਕਿਵੇਂ ਰੱਬ ਨੇ ਦੋਨਾਂ ਉੱਤੇ ਨੀਲਮ ਜੜੇ, ਚਮ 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 ਕੇ ਸਿਤਾਰੇ ਵਰਗੀ।
आता दिसलाय बघ.
Touching on your body while you're pushing on me. Don't you in the party? I can do this all week. We'll be dancing till the morning, go to bed, we won't sleep. ਚਮ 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 ਕੇ ਸਿਤਾਰੇ ਵਰਗੀ। Touching on your body while you're pushing on me. Don't you in the party? I can do this all week. We'll be dancing till the morning, go to bed, we won't sleep.
Satish, Satish ट्रॅकिंगला आले का शेतावर आले? कुठे गेला, कुठे गेला सतीश?
तो बोलला ना तुम्ही अर्धा घंटा,
बोलला 2 तास आहे.
तुम्ही जरा अर्धा घंटा इथेच दिला.
हे माझी बॅगन टाक ना.
हे सर
त्याला जाग ना, सतीशला टाका सांग ना.
हे माझी बॅगन टाक ना चेन करून.
हे.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे. आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे. इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे, वार गाव धन त्यांचे. ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे. तोडत जाती शत्रू सारा, भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे. मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे. मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारे आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे. धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्त स्नानमहं कर्तुं तत्परिते. अरिमुंड भस्मं कर्तुं रक्षा कृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते.
हे चला तुम्ही पुढे चला त्या.
शं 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 शंकराय रक्तार्पण रंग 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 रणधीराय. स्वेदर्पण हं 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 हनुमताय. प्राणार्पण कं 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 कालिकाय मुंडार्पण.
नाद गुंजती कंबरा.
डम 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 डम. रक्तामंदी उसळ तापता लावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला. वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
अरे टाकते दोन लिंबाला.
के बावरे बावरे. जरा कसला बघ अजून. जरा इथं पाट्या होत्या नाही
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, कूज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, कूज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. आकाशी स्वप्नांच्या हरपून पान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते. सावरते बावरते चढते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे, दूज पावसाचे, का ते बेभान कसे गैवरते, मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते, मन उधाण. ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या लोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे, न कळत का भरकटते. कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे फुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, आवडे तरी भासांच्या मागून पडते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे.